नमस्कार, मी Dr.Archana Koyale तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय माझ्या SoulShakti हब मध्ये. तर आज आपण एका अतिशय सुंदर आणि गूढ अशा विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे मन. Your mind is not your master but you are. मन आपलं स्वामी नाही, आपण त्याचे स्वामी आहोत. बऱ्याच लोकांना असं वाटतं की ते म्हणजे त्यांचं मन. बऱ्याचदा तुम्ही ऐकताना पाहिलं असेल किंवा तुम्ही स्वतः देखील या विचारांमधून गेलेला असेल की मी तणावात आहे, मी चिंतेत आहे, मी अतिविचार करतो. पण खरं सांगायचं तर ते विचार म्हणजे तुम्ही नाही आहात, ते तुमचं मन आहे जे जुन्या आठवणी, जुन्या भावनांचे रेकॉर्डिंग परत परत आपल्या मनामध्ये वाजवत असतं. आपलं मन म्हणजे कम्प्युटर आहे. त्यात तुम्ही जे काही भरता, तुमच्या डोळ्यांनी जे पाहता, कानांनी जे ऐकता, मनाने जे अनुभवता, ते सगळं त्याच्या प्रोग्राममध्ये साठवलं जातं. आणि एकदा का हा प्रोग्राम तयार झाला की तेच विचार, त्याच भावना पुन्हा पुन्हा आपल्या डोक्यामध्ये यायला सुरुवात होते. पण लक्षात ठेवाल, हे तुमचं प्रोग्रामिंग रिबूट करता येतं, रिप्रोग्राम करता येतं, रिवायर करता येतं, रिसेट करता येतं. तुम्ही त्या प्रोग्राम मागची जाणीव जर ठेवली, स्वतः माइंडफुलनेस हा तुमच्या दैनंदिन आयुष्याचा भाग जर बनवला, तर तुमच्याकडे ती शक्ती आहे तुमचे विचार निवडण्याची, मन पुन्हा रिप्रोग्राम करण्याची आणि तुम्हाला हव्या त्या भावना निर्माण करण्याची. आपलं अवचेतन मन वास्तव आणि कल्पना यामध्ये फरक करत नाही. ज्या विचारांवर भावना जोडल्या जातात तेच विचार तुमचं वास्तव बनवतात. जर तुम्ही वारंवार स्वतःला सांगत राहिलात की मी अपयशी आहे, जीवन अतिशय कठीण आहे, तर मन त्या सगळ्या विचारांचे पुरावे शोधत राहतं. पण जर तुम्ही ठरवलं की जीवन माझ्या बाजूने आहे, मी शांत मनाने माझ्या आयुष्यातील अडथळ्यांवर, अडचणींवर मात करायला पुरेसा आहे, तर मन त्याच वास्तवाची निर्मिती करायला सुरुवात करतं. तुमचं मन ही तुमची सर्वात सामर्थ्यवान तुमच्या जवळ असलेली एक गोष्ट आहे. त्याला प्रेमाने, जाणीवपूर्वक प्रशिक्षण देणं, ट्रेन करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण या मनामधलं सुख आपण बाहेर शोधण्याचा प्रयत्न करतोय, पण खरं सांगायचं झालं तर हे सुख आपल्या मनस्थितीमध्ये दडलेलं आहे.
तर I hope तुम्हाला जर या मनाच्या सुखाची भाषा शिकायची असेल, त्याला रिप्रोग्राम करायचं असेल आणि तणावविरहित, रोगमुक्त, आनंदी जीवन जर जगायचं असेल, तर नक्कीच माझ्या या व्हिडिओला तुम्हाला जर उपयुक्त वाटलं असेल तर तुमच्या जवळच्या व्यक्तींसोबत, ज्यांना या मनशांतीची गरज आहे, ज्यांना या तणावातून स्वतःला बाहेर काढायचं आहे, त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा. आणि अशा या माझ्या प्रोग्राममध्ये तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर खाली लिंक आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता आणि जॉईन करू शकता. तर अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल. धन्यवाद.